नमस्कार मित्रांनो, हा आमचा दुसरा ब्लॉग आणि आजचा प्रवास सुरू होतोय I love तिरचीपासून. छत्रम बस स्टँडपासून अवघ्या 2 किलोमीटरवरती हे मंदिर आहे. आता मात्र दिशा ठरली होती गणरायाच्या भेटीसाठी आणि मग पावलं वळली त्या दिशेने जिथे आहे आपले सर्वांचे गणराया. तिरचीमधील एक ऐतिहासिक गणपती मंदिर. मंदिराच्या बाहेर पोचलो आणि समोर दिसलं साऊथ शैलीतील भव्य शिखर. मन क्षणभर थांबून गेलं. मंदिराच्या बाहेर पोचताच प्रवेशद्वारातून एंट्री केली, जिथे दोन्ही बाजूला होत्या पूजेच्या वस्तूंच्या दुकानाच्या रांगा. एका दुकानात गेलो, पूजेचे साहित्य घेतले, अम्माने प्रेमाने सगळे दिले आणि शेवटी आशीर्वादही दिला. आता मनाने तयार होतो त्या पवित्र जागेसाठी जिथं आहे आपले बाप्पा विराजमान.
हे गणपती मंदिर उच्ची पिल्लयार टेम्पल या नावाने ओळखले जाते. सुमारे 450 ते 500 पायऱ्या चढून गेल्यावर आपण पोचतो एका शांत आणि दिव्य ठिकाणी. या गणपती मंदिराच्या पाठीमागे एक ऐतिहासिक कथा आहे. ती कथा म्हणजे विभीषणाने श्रीरामाकडून घेतलेली मूर्ती याच ठिकाणी स्थिर झाली असे मानले जाते. रामायणातील एक प्रसंग थेट लाडक्या गणपती बाप्पाशी निगडीत. गणपती बाप्पांशी संबंधित सर्वच गोष्टी रंजक मात्र तेवढ्याच प्रेरणादायक आहेत. पौराणिक कथेनुसार युद्ध संपल्यावर रावणाचा धर्मात्मा भाऊ विभीषण पूजेसाठी भगवान विष्णूची मूर्ती घेऊन लंकेला परतण्याची इच्छा व्यक्त करत होता. तेव्हा देवाने या कल्पनेला विरोध केला. शेवटी विभीषणाला एका अटीवर मूर्ती घेऊन जाण्याची परवानगी देण्यात आली. ती मूर्ती लंकेत पोहोचेपर्यंत जमिनीवर ठेवू नये अशी एक अट होती. विभीषण कावेरी नदीकाठी स्नान करण्यासाठी थांबला होता. नदीकाठी एका लहान मुलाला पाहून त्याने मूर्ती त्या मुलाच्या हाती सोपवली आणि त्याला ती जमिनीवर ठेवू नये अशी सूचना पण केली. विभीषण स्नान करत असताना त्या मुलाने मूर्ती खाली ठेवली आणि जवळच्या एका टेकडीकडे पळून गेला. रागावलेल्या विभीषणाने त्या मुलाचा पाठलाग केला आणि त्याला पकडताच त्याने त्याच्या कपाळावर मारले. त्याला आश्चर्य वाटले की तो मुलगा स्वतःला भगवान गणेश असल्याचे प्रकट करतो. पश्चातापाने भरलेल्या विभीषणाने लगेच माफी मागितली. नंतर गेलो शिवलिंगचे दर्शन घेण्यासाठी. शिवलिंगचे दर्शन घेऊन बाहेर आलो आणि दगडावर कोरलेले साऊथ नक्षीकाम बघून थक्कच झालो. एक एक रचना बघत होतो. त्या कोरीव व नक्षीकाम जे आहे त्यामध्ये पूर्ण इतिहास होता. पुढे दिसलं मंदिराचं शिखर, पूर्ण साऊथ स्टाईलमध्ये. सुंदर रचना. हे बघून वाटलं इथं फक्त देव नाही तर कला, संस्कृती आणि इतिहास आहे. भिंतीवर कला सादरीकरण आणि त्यातून समजतो पूर्ण मंदिराचा इतिहास.
थोडं पुढं येताच डाव्या बाजूला एक छोटं शिवमंदिर होतं. तेथे गेलो आणि दर्शन घेतलं. शिवलिंगचे दर्शन घेऊन बाहेर आलो आणि पुढे पाहिले कोरीव कामातून देवदेवतांच्या मूर्त्या आशीर्वाद देतात याची जाणीव होते. शिवलिंगचे दर्शन घेऊन निघालो गणरायाच्या दर्शनाला. जाताना मोठा दगड म्हणजे टेकडी आणि त्याच टेकडीवर विराजमान आहेत आपले बाप्पा. पुढे जाताना दिसलं खूप जुनं प्राचीन नक्षीकाम आणि त्यावर कोरलेले होते तमिळ भाषेत काही ओळी. आम्हाला वाचता नाही आलं, पण त्या अक्षरातून इतिहास बोलतो हे मात्र नक्की समजलं. आणि शेवटी पोचलो आम्ही वरती. मंदिर, टेकडी, भक्त आणि वरती बाप्पा. एकदम परिपूर्ण अनुभव. आता फक्त थोड्याशा पायऱ्या बाकी होत्या आणि आम्ही त्या चढून गेलो की बाप्पाचं दर्शन होणार होतं. पण थोडं थांबलो, कारण डाव्या बाजूला दिसत होतं तिरुची शहराचं प्रेक्षणीय दृश्य. पूर्ण सिटी, त्यातली झाडं, रस्ते, इमारती सगळं लहान वाटत होतं, पण सुंदरच. आणि त्यात अजून एक दृश्य, कावेरी नदीचा अप्रतिम नजारा. आता वेळ न घालवता आम्ही थेट गेलो बाप्पाच्या दर्शनासाठी. दर्शन घेऊन आम्ही परत निघालो. थोडं खाली आलो आणि वाटेत दिसलं एक छोटंसं गणपतीचं मंदिर. हे मंदिर मोठं नव्हतं, पण त्याचं जुनं दगडी बांधकाम आणि कोरीव नक्षीकाम, संपूर्ण मंदिर प्राचीन दगडातच. मंदिरातलं अनोखं मिश्रण अनुभवलं. बाप्पाचं दर्शन, शिवशक्तीचं दर्शन, दगडांवर कोरलेली परंपरा आणि कावेरीच्या लाटांसारखी शांती.
आणि आता जाता जाता घेत आहोत सौंदर्य, निसर्गाची आठवण आणि भक्तिमय प्रवास. धन्य झाली आमची सफर, धन्य झालो आम्ही गणरायाच्या आशीर्वादाने. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. कमेंटमध्ये सांगा तुमचं आवडतं मंदिर कोणतं. आणि हां, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नंतर भेटू अशाच भक्तिमय प्रवासात. तोपर्यंत बाय बाय.